नमस्कार. uddhav thackeray यांच्याकडे महाराष्ट्र तर दिल्लीत sharad pawar. काय आहे इंडिया आघाडीचा नवा फॉर्म्युला? पाहुयात काय आहे सविस्तर बातमी. दोन हजार एकोणीस मध्ये uddhav thackeray यांना भाजपापासून तोडून आघाडीत आणण्यासाठी sharad pawar यांचा मोठा सहभाग होता. त्यावेळीपासून आता लोकसभा निवडणुका होईपर्यंत पवार यांनी भाजप विरोधी आघाडीचे प्रमुख निर्णय कार्यकर्त्यांची महत्त्वाची भूमिका बजावली आहे. त्याचवेळी पवार यांनी पक्ष फुटल्यानंतरही राज्यात आपला जनाधारही मजबूत केला आहे. बारामतीच्या बालेकिल्ल्यात कौटुंबिक कलहात कन्या सुप्रिया सुळे यांना त्यांनी विजय मिळवून दिला. परिस्थिती कसलीही असो, परंतु त्या परिस्थितीला कलाटणी देण्याचे बळ असणारे लढवय्ये आहेत हे त्यांनी महाराष्ट्राला दाखवून दिलं आहे. तर दुसरीकडे sharad pawar यांच्यासोबत आणखीन एक योद्धा उभा राहिला, ते म्हणजे शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे चिरंजीव आणि माजी मुख्यमंत्री uddhav thackeray. नुकताच लागलेल्या निवडणुका निकालाने uddhav thackeray हे वडील बाळासाहेब यांच्यापेक्षा कमी नाहीत हे सिद्ध झालं आहे. महाराष्ट्रात इंडिया आघाडीने लोकसभेच्या अठ्ठेचाळीस पैकी एकतीस जागा जिंकल्या, तर uddhav thackeray यांच्या शिवसेनेला नऊ जागा जिंकल्या. तेरा जागा जिंकणाऱ्या काँग्रेसनंतर ते दुसऱ्या क्रमांकावर आले आहेत. तर sharad pawar यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी काँग्रेस आठ जागासह तिसऱ्या क्रमांकावर आहे. पक्षात फूट पडली त्यावेळी uddhav thackeray यांच्या समवेत पाच तर sharad pawar यांच्याकडे तीन खासदार होते. महाविकास आघाडीतील uddhav thackeray यांनी एकवीस जागा लढवल्या, त्या तुलनेत त्यांना कमी यश मिळाले असले तरी प्रतिकूल परिस्थितीत नऊ जागा निवडून आणण्याचे कसब त्यांनी दाखवून दिलं. uddhav thackeray यांच्यासाठी निकाल संमिश्र लागला असला तर हातातून सारं काही गेले असताना त्यांनी हे यश संपादन केलं हे मान्य करावंच लागेल. uddhav thackeray हे शिवसेना पक्षाचे संस्थापक बाळासाहेब ठाकरे यांच्या मूलभूत विचारापासून दूर गेल्याचा आरोप eknath shinde यांनी केला, पण त्यांचा तो आरोप अद्याप खरा ठरला नाही. भाजपासोबत हिंदुत्वाच्या मुद्द्यावर असलेले सर्वात जुने संबंध तोडूनही ठाकरे यांनी राज्यभर आपली पकड कायम ठेवली. लोकसभा निवडणूक प्रचारात प्रमुख भागीदार म्हणून त्यांची भूमिका लक्षणीय होती. त्यामुळेच ठाकरे यांचे लक्ष आता ऑक्टोबरमध्ये होऊन घातलेल्या महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीकडे लागले आहे. कोणत्याही परिस्थितीत महाराष्ट्र महाविकास आघाडीच्या पर्यायाने शिवसेनेचाच मुख्यमंत्री बनवण्याच्या तयारीला ते आत्तापासूनच लागले आहे. याचे कारण म्हणजे शिवसेनेचे मूळ मराठी मतदार हे ठाकरे यांच्यासोबत राहिले आहेत. त्याचसोबत ठाकरे यांनी मुस्लिम आणि दलित मतदारांना आपल्या बाजूने वळवण्यात यश मिळवले आहे. लोकसभेच्या निकालावरून असेही दिसून आले की महाविकास आघाडीच्या मित्रपक्षांमध्ये मताचे प्रमाण वाढले आहे. राज्यात तीव्र सत्ताविरोधाची लाटेत शेतकरी, नैसर्गिक संकट, बेरोजगारी, महागाई हे विषय घेऊन ठाकरे विधानसभा निवडणुकीच्या मिशन मोडत असतील.
महाराष्ट्रात विधानसभेच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा आहेत. भाजपाने दोन हजार चौदामध्ये एकशे बावीस आणि दोन हजार एकोणीसमध्ये एकशे पाच जागा जिंकल्या. सलग दोन वेळा निवडणुकीमध्ये शंभरपेक्षा जास्त जागा जिंकणारा भाजप हा एकमेव पक्ष आहे. मात्र दोन्ही निवडणुकामध्ये शिवसेना आणि भाजप महायुती होती. मात्र दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीनंतर मुख्यमंत्री पदावरून वाद निर्माण झाला, तेव्हापासून uddhav thackeray हे भाजप विरोधातील राज्यातील सर्वात मोठा चेहरा म्हणून पुढे आले. भाजप नेते देवेंद्र फडणवीस आणि अमित शाह यांच्याशी त्यांचे कटू संबंध निर्माण झाले. कोणत्याही परिस्थितीत ते आता भाजपासोबत जोडतोड करण्याच्या मनस्थितीत नाहीत. महाराष्ट्र विधानसभेची निवडणूक ऑक्टोबरमध्ये होण्याची शक्यता आहे. uddhav thackeray यांच्यामुळे ठाणे, जळगाव जिल्हा वगळता भाजपच्या नेतृत्वाखालील एनडीएला राज्यभरात मोठा फटका बसल्याचं लोकसभेच्या निवडणुकीवरून दिसून येतं. त्यामुळे आगामी विधानसभा निवडणुकीत भाजपाला राज्यात सर्वाधिक फटका बसवणारा प्रमुख विरोधी चेहरा uddhav thackeray हेच असतील. लोकसभा निवडणुकीतील चांगल्या कामगिरीची ठाकरे यांचा आत्मविश्वास वाढला आहे. पक्षाने मुंबईत चार जागा लढवल्या, त्यापैकी तीन जागा जिंकल्या. एक करोड साठ कोटी लोकसंख्येच्या असलेल्या मुंबईच्या शहरात ठाकरे नावाची एक शक्ती अजूनही कायम आहे, हे यावरून स्पष्ट झाले. या निकालानंतर पक्ष सोडून गेलेले काही पदाधिकारी पुन्हा uddhav thackeray यांच्याकडे येऊ शकतात अशी अपेक्षा व्यक्त करण्यात येत आहे. uddhav thackeray यांनी पक्ष सोडून गेलेले आमदार खासदार यांना आपले दरवाजे बंद असतील असं म्हटलं आहे, परंतु काही पदाधिकारी कार्यकर्ते यांना पक्षात पुन्हा संधी दिली जाऊ शकते. त्याचप्रमाणे विधानसभा निवडणुकीत sharad pawar यांच्या जागी भाजपाला बेशरम जनता पार्टी असे संबोधणारे uddhav thackeray हेच भाजपाचे प्रमुख विरोधी चेहरा असतील. दुसरीकडे भाजप विरोधी इंडिया आघाडीतील प्रमुख चेहरा असणारे sharad pawar हे दिल्लीमध्ये महत्त्वाची भूमिका बजावताना दिसतील. त्यांची सुरुवात sharad pawar यांनी निकाल लागल्याच्या दिवसापासून केली आहे. इंडिया आघाडीने देशात कमालीची सुधारणा केली, त्यामुळे पवार पुन्हा एकदा राष्ट्रीय राजकारणात सक्रिय होतील. अशा परिस्थितीत uddhav thackeray यांच्याकडे महाविकास आघाडीचे नेतृत्व देण्याची शक्यता दिसून येत आहे. या व्हिडिओबद्दल आपले काय मत आहे कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्यापही आपण आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.